नमस्कार, माझे नाव जिज्ञा प्रसाद घवाळी. मी आता तिसरी क मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव बालमोहन विद्या मंदिर. आज 19 फेब्रुवारी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यांना मी वंदन करून माझ्या स्पर्धेला सुरुवात करते. माझा विषय आहे मी मुख्यमंत्री झाले तर. आज मी सकाळी उठले तेव्हा बाबा टीव्हीवर बातम्या बघत होते. मला फारशा बातम्या बघायला आवडत नाही, हा, पण मला कार्टून बघायला आवडतं. पण बाबांमुळे मला बातम्या बघाव्याच लागल्या. तर टीव्हीवर आजच्या ठळक बातम्या चालू होत्या. कौन बनेगा दिल्ली का मुख्यमंत्री? लो पलट गई बाजी, अब ये होंगे दिल्ली के नए मुख्यमंत्री. आई बाबा अगदी लक्षपूर्वक बातम्या ऐकत होते, जसं काही दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून या दोघांपैकी कोणाच्या तरी नावाची घोषणा होणार होती. मी बाई वैतागले होते त्या बातम्या ऐकून. मी बाबांना म्हटलं, काय हो बाबा एवढ्या त्या बातम्या ऐकत बसल्यात? तेव्हा बाबा मला म्हणाले, अगं बाळा, एखादा राज्याचा मुख्यमंत्री होणं ही काही साधी गोष्ट नाही. मुख्यमंत्री हा त्या राज्याचा प्रतिनिधी असतो. त्याच्यावर जनतेचे प्रश्न सोडवणे व आपल्या राज्याचा अधिकाधिक विकास कसा करता येईल अशा मोठ्या जबाबदाऱ्या असतात. मला सांग, तुला जर मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली तर तू काय करशील? मी मुख्यमंत्री झाले तर? बापरे, काय प्रश्न विचारल्यात बाबा. मी आणि मुख्यमंत्री, जसं आई आपल्या घरची मुख्यमंत्री आहे तसंच ना तुम्ही आणि आई घरातल्या सर्वांची काळजी घेता, माझ्या आणि समर्थाच्या प्रगतीसाठी सतत प्रयत्नशील असता. आम्हाला सोयी सुविधा कशा उपलब्ध करून देता येईल ह्याचा विचार करता. आम्ही कधी चुका केल्या तर कधी आम्हाला समजवता, तर कधी शिक्षाही करता. आम्ही एखादी चांगली गोष्ट केली तर आमच्या पाठीवर कौतुकाची थाप सुद्धा देता, बक्षीसही देता. तसंच काहीसं काम आहे ना राज्याच्या मुख्यमंत्र्याचं. तेव्हा बाबा मला म्हणाले, अरे वा जिज्ञा, तू तर खूप सोप्या आणि छान शब्दात त्या कामाचं स्वरूप सांगितलंस. अगं पण ते कार्य एका घरापुरतीच मर्यादित नाही, ते कार्य संपूर्ण राज्यातील जनतेसाठी आहे. बरं मला सांग, तू काय करशील आपल्या राज्यासाठी?
मी म्हणाले, ओ बाबा, मला एवढं राज्याचं माहीत नाही, पण खरंच मला शक्य झालं ना तर मी शाळेतून येता जाताना ट्रेनमध्ये आणि प्लॅटफॉर्मवर जी तुफान गर्दी असते ना, त्याच्यासाठी मी नक्की काहीतरी करेन. अरे रेल्वे ट्रॅकवर, प्लॅटफॉर्मवर प्लॅस्टिकच्या बॉटल्स, प्लॅस्टिकच्या पिशव्या पडलेलं असतं. त्यांच्याकडे बघून असं वाटतं की ही लोक हा कचरा कचरा कुंडीत का नाही टाकत, जेणेकरून सर्वत्र घाणीमुळे जे मच्छर होतात, रोगराई पसरते, त्याला आळा बसेल व सर्वांना चांगल्या आरोग्यदायी सुविधा, दवाखाने, हॉस्पिटल्स यामध्ये कमीत कमी पैशात कशा मिळतील यासाठी मी नक्की काहीतरी योजना राबवेन. रेल्वे ट्रॅकवर, प्लॅटफॉर्मवर आमच्या एवढी छोटी छोटी मुलं वस्तू विकताना दिसतात किंवा भीक मागताना दिसतात. त्यांच्याकडे बघून असं वाटतं की ही मुलं शाळेत का नाही जात, ह्यांना त्यांचे आईबाबा ओरडत का नाही आमच्या आईबाबांसारखं, ह्यांना खायला कोण देतं, ह्यांना कपडे कोण देतं, हे राहतात कुठे, ह्यांची काळजी कोण घेतं, असे एक न अनेक प्रश्न माझ्या छोट्या मेंदूला पडतात. म्हणून त्या मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, भविष्यासाठी शाळेमधूनच काही प्रयत्न केले तर, म्हणजे कार्य अनुभवामध्ये आम्हाला वस्तू बनवायला शिकवतात, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवायला शिकवतात. त्या वस्तूंचं शाळेमधूनच प्रदर्शन भरून त्या वस्तू विक्री होतात. मग आलेल्या पैशाचा वापर त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या रोजच्या गरजा भागविण्यासाठी केला तर त्यांना उन्हातान्हातून वस्तू विकावी लागणार नाही आणि भीक सुद्धा मागावी लागणार नाही. बाबा, मी काही एवढी मोठी नाही की मी राज्याच्या विकासाचा विचार करू शकेल, पण खरंच मला जर शक्य झालं ना तर मी मला आजूबाजूला बदलाव्याशा वाटणाऱ्या गोष्टी, मला सुधारणा कराव्याशा गोष्टी मी नक्कीच बदलण्याचा प्रयत्न करेन जर मी मुख्यमंत्री झाले तर. धन्यवाद.